एक महत्त्वाची घडामोड समोर येते. सांबामध्ये भारतीय सैन्यानं 7 अतिरेक्यांना ठार केलेलं आहे. पाकिस्तानी गोळीबारामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करत होते आणि त्याचवेळी ही मोठी कारवाई करण्यात आली. भारतीय सैन्यानं 7 अतिरेक्यांना ठार केलेलं आहे. या संपूर्ण कारवाईमधली एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. सांबामध्ये भारतीय सैन्यानं 7 अतिरेक्यांना कंठस्नान घातलेलं आहे, ठार केलेलं आहे. पाकिस्तानी गोळीबारामध्ये घुसखोरीचा प्रयत्न ते करत होते आणि त्याचवेळी ही मोठी कारवाई करण्यात आली. भारतीय सैन्यानं 7 अतिरेक्यांना ठार केल्याची ही माहिती समोर येते. एकंदरीतच भारतानं पाकिस्तानमधील 9 ठिकाणी असणाऱ्या दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला आणि त्यानंतर पाकिस्तानची आगळीक वाढली आहे. गुरुवारी मध्यरात्रीपासूनच या कुरघोड्यांना, या कारवायांना सुरुवात झाली. पाकिस्तानकडून भारतामधील काही ठिकाणांवर लक्ष्य साधून त्या ठिकाणी ड्रोन हल्ले करण्यात आले आणि आज पहाटेपासून जी कारवाई सध्या सुरू आहे त्यामधील सांबामध्ये भारतीय सैन्यानं 7 अतिरेक्यांना ठार केलेला आहे. कारण वारंवार या ठिकाणी गोळीबार सुरू होता, तिथे प्रत्युत्तरात दाखल भारतीय सैन्याने ही मोठी कामगिरी केलेली आहे. पाकिस्तानी गोळीबारामध्ये घुसखोरीचा प्रयत्न सुरू होता आणि तिथेच भारतीय सैन्यानं 7 अतिरेक्यांना अक्षरशः ठार केलेला आहे. काही दृश्य सुद्धा आपण स्क्रीनवर पाहतोय. नेमकं काय घडलेलं होता त्याचीच ही फुटेजेस व्हिडिओ समोर आलेले आहेत. भारतीय सैन्यानं 7 अतिरेक्यांना या कारवाईमध्ये ठार केलंय.